पैठण येथील कल्याण बरकसे यांनी हमाल गल्ली येथे आमच्या राहत्या घराशेजारी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले आहे. आता आमच्या घरासमोर शौचालयाचे पाईप काढले असून यामुळे माझे व माझे कुटुंबियांचे आरोग्य धोक्यात पडले असल्याची तक्रार मुरलीधर पोकळे यांनी स्थानिक नगर परिषद कार्यालय, पैठण पोलीस स्टेशन तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय पैठण येथे केली आहे. सदरचे अतिक्रमणासह इतर मागण्यांबाबत प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, नसता माझ्या कुटुंबियासह आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही मुरलीधर पोकळे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. याबाबत दिलेल्या निवेदनात मुरलीधर पोकळे पुढे म्हणतात की, मी वरील ठिकाणचा रहिवासी असून माझे घराचे शेजारी कल्याण यशवंत बरकसे यांचे घर असून त्यांनी सरकारी नाल्यावर अनधिकृतपणे बांधकाम केले. त्याबाबत नगर परिषदेने त्यांना ते बांधकाम थांबविण्याचे आदेश दिले. त्यानंतर तत्कालीन मुख्याधिकारी आशुतोष चिंचाळकर यांनी त्यांचे अतिक्रमित बांधकाम त्यावेळी पाडले होते. त्यास बरेच दिवस झाल्यानंतर पुन्हा नाल्यावरील बांधकाम त्यांनी सुरू केले आहे. तसेच त्यांचे घरातील घाण पाणी व शौचालयाचे पाण्याचे पाईप आमच्या घराच्या समोरील बाजूस काढण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. सदरील घाण पाणी व शौचालयाच्या पाण्याच्या पाईपमधून भविष्यात आमच्या घरासमोर नेहमी घाण साचून आमचे कुटुंबियाचे आरोग्य धोक्यात येणार आहे. त्यांना आम्ही वारंवार समजावून सांगून सदरील सांडपाण्याचे व शौचालयाचे पाईप आमच्या घराचे बाजूस काढू नका म्हणून विनंती करीत आहोत, परंतु ते ऐकत नाही. उलट आम्हास अरेरावी करून दमदाटी करीत आहेत. तसेच आमच्या विरुद्ध पैठण पोलीस स्टेशनला खोट्या तक्रारी करीत आहेत, असेही मुरलीधर पोकळे यांनी दिलेल्या निवेदनात स्पष्ट केले आहे. ते पुढे म्हणतात की, आमच्या घरासमोर सांडपाण्याचे पाईप व शौचालयाचे पाईप काढत आहेत. त्या ठिकाणी आमचे घरातील पिण्याचे पाण्याचे नळ कनेक्शन पाईप आहेत. भविष्यात या नळाद्वारे दूषित पाणीसुद्धा आमच्या घरात पिण्याच्या पाण्यातून आल्यास त्यामुळे आमचे घरातील सर्वांचे आरोग्य धोक्यात येऊन जीवितहानी होऊ शकते. तरी संबंधितांचे अनधिकृत बांधकाम तात्काळ थांबवून आमचे घरासमोरील सांडपाणी व शौचालयाचे पाईप तात्काळ बंद करण्याबाबत त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी, नसता आम्ही नाविलाजाने पैठण नगर परिषद कार्यालयासमोर कुटुंबासह आमरण उपोषणास बसू, असा इशाराही मुरलीधर पोकळे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
आपल्यासोबत जुन्या पिढीतील पैठणचे मुरलीधर पोकळे काका आपल्यासोबत आहेत.
पहिलं
पोकळे काका, आपण आज पैठणच्या पोलीस स्टेशनमध्ये, नगरपालिकेमध्ये आणि पैठण पोलीस उपविभागीय अधिकारी या कार्यालयामध्ये अर्ज दिलेले आहेत. त्या अर्ज कोणाच्या विरोधात आहेत, कोणाच्या संदर्भात आहेत?
कल्याण कल्याणराव बरकस.
बरं, तर का ठीक आहे, आपण ज्यांच्या विरोधात अर्ज दिलेत तर काय आपली तक्रार काय आहे नेमकी?
आपली तक्रार म्हणजे घाण पाणी, रोड रोड सण अतिक्रमण, नगरपालिकेनं दखल न घेणे, पुन्हा कोणत्या अधिकाऱ्याने बघून येऊन जाऊन बघितलं नाही.
बर बर तर तुम्हाला नेमका त्रास काय आहे त्यांच्याकडून?
हा त्रास आम्हाला समोरून आमचा पहिला रस्ता होता, आता नाला झाला आणि त्या नाल्यामधून पुन्हा हा यांचं एक संडासचं पाणीचे चार पैप काढले, तीन का चार.
बर, तर ते तो म्हणजे तुमच्या मालकी हक्काच्या जागेमध्ये काढले,
हो, माझी मालकी हक्काची जागा आहे. एकोणीसशे एकोणऐंशीला ऐंशीला घातलेली जागा आहे. काय कधी आहे माझ्याकडे नक्कल.
म्हणजे आपली आपली ही मालकी हक्काची जागा आहे आणि या जागेमध्ये त्यांनी शौचालयाचे पाईप काढलेत असंच आपलं म्हणणं आहे.
हो हो हो.
तर या शौचालयाच्या पाईप काढल्यामुळे आपल्याला काय त्रास होणार आहे?
त्रास म्हणजे आरोग्याचा त्रास. आधीच घरामध्ये दोन बिमार आहेत हो, आणि अजून बिमार झाल्यानंतर आम्ही कुठून पैसे आणतो दवाखान्यात?
बर बर दुसरी गोष्ट अशी की तुम्ही म्हणता की त्यांनी अतिक्रमण केलं, तर त्यांची जागा नेमकी किती आहे असं तुमच्या माहितीनुसार?
हां, जागा त्यांची माझ्या माहितीनुसार चाळीस बाय पन्नासची रजिस्ट्री आहे.
बरं, ठीक आहे. तर मग त्यांनी अतिक्रमण आजच्या घडीला किती केलेलं आहे तुम्हाला वाटतं?
त्यांनी दक्षिण पूर्व पश्चिमच्या साईडनं केलेलं आहे शंभर फूट आणि इकडे उत्तर साईडनं केलेलं आहे ऐंशी फूट.
म्हणजे त्यांनी अतिक्रमण केलं या संदर्भात सुद्धा आपली तक्रार आहे. तर या संदर्भात आपण यापूर्वी कुठं अर्ज केला होता का?
हो, भरपूर भरपूर अर्ज केले, सगळं केलेलं
बरं, यापूर्वी केलेला अर्ज दाखवा मला.
आहे. बघा, हे अर्ज आहे दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवचा, एकोणीसशे नव्याण्णवचा अर्ज केलेला आहे. याच्यावर पण
काका, मग या संदर्भात प्रशासनाकडून काही कारवाई करण्यात आली का?
काहीच कारवाई करण्यात आले नाही. हे राजकीय लोक दोन ओळखी पाळखीचे बसून त्यांना मला एक स्टाम्प करून दिलेला आहे
हां, ते स्टॅम्प हे आहे.
किंवा खिडक्या बंद करून देऊ तुमच्या.
बर, आणि आपल्या मालकी हक्काच्या जागेत कुठलेही आपण हरकत अडथळा करणार नाही असा त्यांनी आपल्याला बॉन्ड लिहून दिलेला आहे.
हो, नाही दिलेलं आहे.
तो बॉन्ड हा आपण समक्ष दाखवताय, तो माझ्यासमोर आहे.
हो हो,
आणि याच्यानंतर आता लिहून दिलेला आहे त्यांनी,
हे
या त्यांनी आपल्याला पंचवीस वर्षापूर्वी हा बॉन्ड लिहून दिलेला आहे.
दिलेलं आहे.
आणि या बॉन्डच्या नंतरसुद्धा आज पुन्हा त्यांनी आता आपल्या मालकी हक्काच्या जागेमध्ये तर टॉयलेटचे पाईप काढले.
हम्म
तर या संदर्भात आपण जे अर्ज जे नगरपालिकेत आणि पोलीस स्टेशनमध्ये दिले त्या अर्ज कोणता आहे?
हम्म
आज आपण जो अर्ज दिलेला आहे तो हा अर्ज आहे आणि आज या संदर्भात आपण शा शासनाकडं आणि प्रशासनाकडं त्या संदर्भात कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
हा हा अर्ज आहे. हो.
पण या दरम्यान काही दिवसापूर्वी त्यांच्या अतिक्रमणाच्या संदर्भात नगरपालिकेने काही कारवाई केली होती असं आपणच आपल्या कुटुंबाकडून माहिती मिळाली.
हं. हं. हं.
या संदर्भात काय म्हणणं आहे आपलं?
त्या त्यांनी बांधकाम केलं, नगरपालिकेने स्लॅब पाडला, दोनशे बॅग जमा केल्या आणि मा पंचनामा केला.
ते पाडलं, बर
त्याच्यावर माझ्या पंचनाम्यावर कोणी सह्या करत नव्हतं, माझी सही आहे त्या पंचनाम्यावर.
बर इतकं असताना सुद्धा ते आज तुम्हाला पुन्हा तुमच्या मालकी हक्काच्या जागेत ते टॉयलेटचे बा पाईप काढून किंवा मग बांधकाम करून आपल्याला त्रास देत आहेत असंच आपलं म्हणणं आहे.
हं. हो. हो. हो.
आपल्या अर्जावरून तसं नमूद करण्यात आलेलं आहे.
हो. हो.
तर तर आपल्या अर्जाच्या वरून आपलं स शासनाला आपण कळवलं आहे की आपल्याला आपल्या कुटुंबाला किती त्रास होतोय.
हं.
तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की प्रशासनानं जर याची दखल घेतली नाही तर मग आपण शेवटचा पर्याय काय, पर्याय शेवटचं काय करणार आपण?
हं. शेवटचा प्रशास प्रशासनानं याची जर दखल नाही घेतली तर माझं कुटुंब घेऊन मी उपोषणाला बसणार.
बर.
हो.
आणि म्हणजे आपण या पूर्ण प्रकाराला पूर्णपणे आपलं कुटुंब आणि आपण पूर्णपणे वैतागले असल्याचं याच्यावरून स्पष्ट होत आहे.
हां, एकदम शंभर टक्के वैतागून गेलो आम्ही याला.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.